फ्रेंड्स, आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे पुण्यातील पिंपरी चिंचवड मार्केटमधील फॅब्रिक्सच्या फॅक्टरी आउटलेटमध्ये. या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे फॅब्रिक्स मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये खरेदी करता येणार आहेत.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी Vaishali, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी सगळ्याच्या डिमांडनुसार पिंपरी चिंचवड होलसेल मार्केटमधला होलसेल आणि रिटेल फॅब्रिक शॉपचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. शॉपचं नाव आहे गणपती फॅब्रिक्स आणि या ठिकाणी तुम्हाला प्युअर होलसेलमध्ये, रिटेलमध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या प्रकारचे फॅब्रिक खरेदी करता येणार आहेत. यांच्याकडे फॅब्रिकसोबतच तुम्हाला रेडीमेड ब्लाऊज, परकर या देखील गोष्टी तुम्हाला होलसेल रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहेत. खूप सुंदर सुंदर फॅब्रिकच्या व्हरायटी आहेत, ज्याच्यामध्ये लेडीजसाठी लागणारे फॅब्रिक आहेत, मेन्ससाठी लागणारे फॅब्रिक आहेत आणि हे सगळे फॅब्रिक तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. सो व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडच्या फॅब्रिकच्या व्हरायटी बघूया. तर फ्रेंड्स, गणपती फॅब्रिक्समध्ये आज आपण आलो आहोत आणि इथल्या सगळ्या फॅब्रिक्सच्या व्हरायटी दाखवण्यासाठी आपल्यासोबत सर आहेत. नमस्कार सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्ते सर जी, नमस्ते.
तर पहिल्यांदा आम्ही पिंपरी चिंचवड मार्केटमधलं फॅब्रिकचं शॉप एक्सप्लोअर करतोय, तर आमचे ऑडियन्स आहेत त्यांना आपल्या शॉपचा डिटेल ॲड्रेस सांगा.
आमच्या गणपती फॅब्रिक के पिंपरी मेन बाजारमध्ये दुकान आहे आणि ऑल फॅब्रिकचा व्हेरायटी भेटते आपल्याकडे, लेडीज वेअर आणि मेन्स वेअर आणि पेटीकोट, साटीनचा पेटीकोटचा मॅन्युफॅक्चर आहे आणि आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊजचा पण मॅन्युफॅक्चर आहे.
अच्छा. अच्छा, तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर आहात, म्हणजे इथं होलसेल रिटेल दोन्ही पण खरेदी करता येणार आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये ब्लाऊज वगैरे खरेदी करता येतील.
हो, होलसेल रिटेल दोन्ही पण भेटते आपल्याकडे. येस, होलसेलमध्ये भेटते. आपलं दुकान म्हणजे 2010 पासून सुरुवात आहे.
अच्छा, भरपूर वर्ष झाले एक्सपिरियन्स आहे या मार्केटमध्ये.
हां, म्हणजे 15 वर्ष झाले असतात. हो.
तर आता पहिल्यांदा काय दाखवत आहे आम्हाला?
आपला पहिल्यांदा फॅन्सी फॅब्रिक दाखवतो, साडी आणि घागरा दुपट्टा त्यांचा फॅब्रिक आपल्याकडे.
चालेल.
हे बघा, असा फॅब्रिक असते, यांचा आपण दुपट्टा पण तयार करू शकतो आणि साडी पण तयार करू शकतो.
अच्छा. हेवी फॅब्रिक आहे हे.
हो,
अच्छा, काय स्टार्टिंग रेंजपासून होतात फॅब्रिक सुरू आपल्याकडे?
आपल्याकडे स्टार्टिंग म्हणजे 50 रुपयापासून सुरुवात आहे आणि पुढे पाहिजे त्याचे म्हणजे 2000पर्यंत क्वालिटी भेटते.
मीटर. ओके, फॅब्रिक आहे हे.
हा बघा, असं यांचा सेम सेम साडी पण आहे, साडी पण तयार करू शकतो, सेम क्वालिटीमध्ये ब्लाऊज वगैरे असं आहे.
साडी, ब्लाऊज, लेहंगा म्हणजे फ्रॉक वगैरे, तुम्हाला जर काही टेलर वगैरे असाल, टेलरिंगचं शॉप असेल किंवा तुमचं फॅशन डिझायनिंगचं तुमचं ट्रेनिंग सेंटर असेल किंवा तुम्ही स्वतः फॅशन डिझायनर असाल आणि तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे जर फॅब्रिक लागत असतील तर तुम्ही पिंपरी चिंचवड मेन मार्केटमध्ये असलेल्या गणपती फॅब्रिकला नक्की व्हिजिट करा.
हे बघा, हे बघा, हे बघा, डिजिटल प्रिंट आहे आणि हेवी कापड प्युअर चिनॉनमध्ये.
खूप सुंदर. अच्छा, काय मीटर जातं मग हे? हे किती घ्यायला लागेल?
हे आपलं पाहिजे तसं घ्यायचं होतं. 1 मीटर पासून पुढे घागऱ्याचं 4 मीटर लागते, तयार करायला असते 1 1 2 2 मीटर.
वा, फारच सुंदर आहे. याच्यावरचं एम्ब्रॉयडरी वर्क आहे, तुम्ही इथे बघू शकताय आणि वेगवेगळ्या फिगर वगैरे दिलेल्या आहेत.
हा, हे बघा, आता सध्या चालतंय हँडवर्कचा आयटम. हे बघा, हँडवर्कचा लुक बघा.
खूप सुंदर, मस्त.
जरा सुरेश, हे बघा असं.
हे बघा, पूर्ण मोती वर्क वगैरे आहे. छान.
यांचा ब्लाऊज भरपूर चांगला होता आणि घागरा पण एक नंबर बसतं.
हां, हे बघू शकताय, जिमीचू फॅब्रिक आहे, खूप सुंदर आहे. पन्ना वगैरे तुम्ही इथे बघू शकताय, पूर्ण ऑल ओव्हर याच्यावर धाग्याचं वर्क केलेलं आहे आणि असं सुंदर सुंदर फॅब्रिक आहेत, टू टोनमध्ये आहेत.
हे बघा, हे गोल्ड क्रेस कापड आहे, त्याच्यावरती हा मल्टी वर्कचं काम आहे, पूर्ण करदाना वर्क दिलेलं आहे.
इथे बघू शकताय गोल्ड क्रश. वा, कडदाना वर्क दिलेला आहे. फार सुंदर सुंदर फॅब्रिक आहेत. आणि हे किती किती मीटरचं बंडल असतं मग?
सुरेश
हे 20 मीटरचं बंडल आहे. तुम्हाला क्वांटिटीमध्ये जास्त पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण बंडल घेऊ शकता किंवा 1 मीटरपासून तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता.
दे इरे दे एक एक दुपट्टा द्या हातात, दुपट्टा घेतो सेम कलर
असं नाही की तुम्हाला बंडलच घेतलं पाहिजे, असं कंपल्सरी नाही.
ऑल आउटचं फॅब्रिक आहे आणि त्याचा सेम ते घागरासाठी आणि ह्या सेम दुपट्ट्यासाठी सेम कापड आहे.
हां, अच्छा.
हो हा, आता समजा ह्या साडी तयार करू शकतो आणि ते ब्लाऊज तयार करू शकतो.
घागरा, दुपट्टा, साडी, फ्रॉक, लाचा, लेहंगा, पूर्ण हाईट वगैरे भरपूर आहे याची.
हाईट फुल आहे, साडी पण नाही.
हो, हाईट वगैरे. अच्छा, कसं मीटर आहे हे कापड?
ही कापड आहे 300 रुपये मीटर.
300 रुपयाला मीटर. म्हणजे क्वांटिटी जर 20 मीटरचं घेतलं, कुणाचं ट्रेनिंग सेंटर असेल, होलसेलमध्ये कमी असतील ना रेट?
हा होलसेलमध्ये थोडा कमी भेटतो. हां, त्यांच्यामध्ये 10 मीटर कमीत कमी घेऊ लागते होलसेलमध्ये.
अच्छा, कमीत कमी 10 मीटर जर तुम्ही घेतला तर तुम्हाला होलसेल रेट लागतील.
ये अभी जो फैंसी चल रहा है गोल्डन कपड़ा आता है,
अच्छा, ये किस लिए यूज़ करते हैं फिर?
इसमें घाघरा और शेरवानी सूट दोनों भी बन सकता है. पूरा ऑल फैमिली के लिए ड्रेस बन सकता है ये आइटम में.
अच्छा अच्छा, वो जो मैचिंग का वगैरह चल रहा है वो.
लेडीज, बच्चों का, मम्मी का, पापा का, सबका बनता है, शादियों के फंक्शन और आइटम है.
और इसमें डिज़ाइन भी अलग अलग है.
और इसको अपन कलर चेंज करा सकते हैं, ये डाइबल कपड़ा भी है. ये बघा अभी इसका ये मोर का आइटम ये बहुत ज़्यादा चल रहा है, बहुत सुपर आइटम.
ओके. अच्छा, साड़ी भी बना सकते हैं, ऐसा कुछ नहीं?
इसका साड़ी बना सकते हैं, शेरवानी बना सकते हैं, कोटी बना सकते हैं, ब्लाउज बना सकते हैं, घाघरा ब्लाउज बना सकते हैं. ये सब इस टाइप का फैब्रिक है. थोडं हँडवर काढलं बरं, जसे ब्लाउज हँडवर टाकत येतो.
क्या बात है, खूप सुंदर फॅब्रिक आहे. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय.
हे बघा, हां सिल्क आहे आणि यांचा कलर पण आपण चेंज करू शकतो, डाई होतं आहे.
आणि सिल्कमध्ये फॅब्रिक आहे हे सगळं, डायबल आहे.
हे बघा,
ओके, फॅशन डिझायनर असतील तर त्यांच्यासाठी खूप सुंदर.
हां त्यांच्यासाठी एक नंबर कापड आहे.
हो हो, छान आहे.
बघा डिझाईन वगैरे.
आणि पूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क आहे, रोज गोल्डमध्ये एम्ब्रॉयडरी केलेली आहे याला.
हां हे बघा, याचा इस टाइप में हैंडवर्क आइटम, ये बुटीक टेस्ट पूरा हैंड का आइटम.
अच्छा, हां, पूर्ण मोती वर्क आहे, स्टोन वर्क आहे.
इसका घाघरा बनाओ, ड्रेस बनाओ, ब्लाउज बनाओ, शेरवानी जो भी चाहिए बना सकते हैं.
जो भी बनाना चाहते बना सकते,
ऑल फैमिली के लिए कपड़ा इधर मिलता है.
अपने क्रिएटिविटी के ऊपर डिपेंड है इस पे क्या बना सकते हैं.
येस येस.
खूप छान, मस्त.
हे बघा असं
हो आहे, तुम्ही इथे बघू शकताय.
54चा पन्ना. हो,
हे बघा, हे असा पन्ना असणार आहे पूर्ण. खूप छान कापड आहेत. मला तर मी पहिल्यांदा आपल्या चॅनलवर असा व्हिडिओ येतोय ज्यांच्याकडे आपल्याला सुंदर सुंदर फॅब्रिक होलसेलमध्ये आणि रिटेलमध्ये खरेदी करता येणार आहेत.
हे बघा, पूरा केरी का हैंड वर्क आइटम।
अरे वाह, अच्छा, पूरा हैंडवर्क है ये.
यस, पूरा हैंड वर्क, बहुत बढ़िया सुपर आइटम है, एक नंबर चीज़ है।
और फैब्रिक भी बहुत बढ़िया दिख रहा है इसका. एक नंबर. क्या मीटर जाएगा ये फिर भी?
ये 1500, 1600, 1000 रुपये से स्टार्टिंग आता है हैंड वर्क में.
ये हँडवर्क वाला.
हाँ.
खूप छान, मस्त.
ऐसा 500-600 में भी मिलता है, मगर वो थोड़ा वर्क कम रहता है उसमें, ये पूरा भरा हुआ है, हाइट फुल.
आणि याची हाईट बघू शकताय तुम्ही, हाईट भरपूर, फुल हाईट आहे. मला 54-55 हाईट असेल याची. पूर्ण हँडवर्क केलेलं आहे आणि फॅब्रिक एकदम सॉफ्ट, सुंदर, सिल्की फॅब्रिक आहे, पूर्ण टोटल हँडवर्क.
इसको एक दो मैचिंग देना आता है, एक तीनों मैचिंग देना, एक कलर का तीन, वो कलर मतलब
आणि अशा प्रकारचे याच्यामध्ये भरपूर डिझाईन मिळणार आहेत तुम्हाला, त्यामुळे तुम्ही शॉपला आलात तर तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी बघायला मिळतील.
जरा साड़ी तीनों में चलता है। आप बात करो, ये देखो इसका अपन साड़ी भी बना सकते हैं, पूरा मैचिंग है, घाघरा, साड़ी, दुपट्टा, ब्लाउज.
फॅब्रिक.
या शादी का प्रोग्राम रहता है हल्दी के लिए, उसमें लिए बहुत चलता है ये आइटम।
वाव.
ये देखो, और तीनों एक ही मैचिंग का, ये बता ऐसा इसमें अपने को 8, 10 से 12 कलर मिलता है सेम टू सेम चीज़ में.
डिजाइन भी अलग अलग.
हाँ, ये एक ही डिजाइन का 12-15 कलर है, हर आइटम अपने पास कलर का स्टॉक फुल रहता है.
अच्छा, बढ़िया.
ये वो इसका साड़ी भी बना सकते हैं, दुपट्टा बना सकते हैं, राजस्थानी ड्रेस बना सकते हैं, ये सब में चलते हैं.
ये पूरा स्टॉक है.
हाँ, ये इसका आइटम का स्टॉक है, गोल्डन वगैरह. अब इसमें समझो अपन कलर चेंज करना है तो ये देखो, इसमें इस टाइप का कलर भी चेंज हो जाता है.
ओके ओके.
ये जो कपड़ा दिखाया नीचे आप, उसको जो चाहिए वो कलर बना सकते हैं अपन.
अच्छा, ये वाला. अच्छा, इसका सूट भी बना सकते.
सूट भी बना सकते हैं, घाघरा बहुत प्यारा बनता है, घाघरा और सूट.
खूपच छान. मला वाटतं फॅब्रिकचं पिंपरी चिंचवडमधलं सगळ्यात मोठं हे होलसेल शॉप आहे. 3 मजली शॉप आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे लेडीजसाठी, मेन्ससाठी फॅब्रिक्स मिळणार आहेत. पेटीकोटचं यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे आणि रेडीमेड ब्लाऊजचं मॅन्युफॅक्चरिंग आहे.
ये बघा, ही क्वालिटी बघा, मल्टी वर्क मध्ये.
आहा, क्या बात है, खूप सुंदर.
यांचे घागरा आणि शेरवानी कोट, जोधपुरी ते पण तयार होऊ शकते.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढं हेवी फॅब्रिक असून सुद्धा लाईट वेट आहे, एकदम लाईट वेट आहे, वजन नाही आहे, कॅरी करायला एकदम सोपं जाणार आहे तुम्ही काही जरी याचं स्टिच केलात तरी.
लाईट वेट आहे, वजन नाही आज, एकदम सोबर वजन. हे बघा, असं काश्मीरी वर्क टाईपचा पाहिजे नाही, त्याच्यामध्ये पण भरपूर कलर आहे.
अच्छा, हे वर्क आहे पूर्ण.
वर्क बघा, एकदम बारीक वर्क आहे, मोती म्हणजे हा वर्क आहे, एक मोती वर्क टाईपचं दिसते बघा सगळं.
हां, मोती वर्क आहे पूर्ण, इथे बघू शकताय.
सगळे प्यारे प्यारे पीस आहे.
हे बघा.
हे असं पॅनल मध्ये आहे.
मस्त. फॅब्रिकच्या व्हरायटी बघितला तर इथे डिस्प्लेमध्ये यांनी भरपूर ठेवलेले आहेत. इथे आल्याच्यानंतर तुम्ही स्वतः बघू शकता, खरेदी करू शकता, पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्ही खरेदी करू शकता. इकडे बघू शकता हे अस्तरच्या फॅब्रिकमध्ये व्हरायटी आहेत, सगळे कलर अवेलेबल आहेत आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या व्हरायटी बघायला मिळतील. कॉटन आहेत, सॅटिन आहेत, याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील. फ्रेंड्स, हे यांचा सेकंड फ्लोअर आहे आणि या फ्लोअरला देखील तुम्हाला वेगवेगळे फॅब्रिकही बघायला मिळतील, पेटीकोट बघायला मिळतील, मेन्सचं इथं शेरवानीचं फॅब्रिक आहे, इकडे बघू शकता. हे पूर्ण डिस्प्लेमध्ये ठेवलेलं आहे. तुम्हाला याच्यामध्ये भरपूर क्वांटिटी, भरपूर व्हरायटी बघायला मिळणार आहेत.
हाँ, ये ऊपर फर्स्ट फ्लोर का अपना मेंस वेयर और लेडीज वेयर का आइटम है. पूरा शेरवानी का कपड़ा मिलता है, सब फैंसी आइटम वर्क किया हुआ रहेगा.
अच्छा, हे किती किती मीटरचं फॅब्रिक आहे मग आता हे?
हे आपल्याकडे 50-50 मीटरचा तागा येते, म्हणजे होलसेलमध्ये कमीत कमी 6 मीटर भेटते, डिटेल पाहिजे तेवढं भेटते.
ओके, 1 मीटर पण घेऊ शकता, 50 मीटर पण घेऊ शकता.
हो,
तुमचं शॉप वगैरे असेल तर जास्त क्वांटिटी घेऊ शकता.
हे बघा सर. हे बघा मल्टी वर्कचं. आता यांचं कोटी वगैरे भरपूर चांगलं दिसते.
असे. हे बघू शकता, मागच्या साईडला खूप सारे आहेत. इथे बघू शकताय.
हे सगळं मेन्स वेअरचं डिपार्टमेंट आहे आपल्याकडे. हे बघा ब्लॅक, याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहे.
अच्छा, हे ब्लॅक कापड. ह्याच्यामध्ये काय मीटरपासून सुरू होतं मग आपल्याकडे?
इकडे आपल्याकडे 300-350 पासून सुरुवात आहे, 2-2,500 पर्यंत रेंज आहे आपल्याकडे.
अच्छा, 300-350 रुपये मीटरपासून 2,000 ते 2,500 रुपये मीटरपर्यंत यांच्याकडे अशा प्रकारचं शेरवानीचं वगैरे कापड तुम्हाला बघायला मिळेल. इथे बघितला तर स्टॉक बघू शकताय आणि पाहिजे तेवढा 1 मीटरपासून तुम्ही 10, 20, 30, 40, 50.
हे बघा, हे सगळा स्टॉक आपल्याकडे. कोणाला समजा क्वांटिटी लागते असते तरी भेटते असते, म्हणजे प्रोग्राम घरी प्रोग्राम वगैरे असते ते.
अच्छा, सगळ्यांना सेम काही थीम करायची असेल तर या ठिकाणी येऊ शकता. आणि असे गोल्डन व्हाईट बेसमध्ये, क्रीम बेसमध्ये पण भरपूर आहेत.
सगळे साडीचा मॅचिंग भेटते आपल्याकडे.
साडीचं मॅचिंग सगळंच.
हो,
ओके, हे इकडे पण.
पेनल का आइटम बहुत सुपर आइटम चल रहा है ये तो कंटिन्यू चालू है इसका, रोज नए नए वेलवेट टेस्ट रही.
हां, वेलवेटी टेक्स्चर आहे इसका. ओके.
हे बघा असा आयटम, डिझाईन वगैरे भरपूर आहे.
हो, याच्यावर फिगर वगैरे पण दिलेले आहेत पक्ष्यांच्या, प्राण्यांच्या.
हो, हे बघा हा एवढा भरलेला आयटम, क्वालिटी भरपूर आहे, व्हेरायटी पाहिजे तेवढं भेटते.
हो, व्हरायटी क्वालिटीला काहीच कमी आणि पाहिजे त्या रेंजमध्ये आहे सगळ्यात महत्त्वाचं.
हे बघा असा आयटम, हे मल्टी शेडेडमध्ये, हे पेनल,
अच्छा.
हे सगळं मोठं पन्नाचं आयटम आहे. आणि इकडे बघा हे सगळं वेल्वेटची डिझाईन आहे, वेल्वेट पाहिजे तेवढं डिझाईन आहे.
हे सगळं वेल्वेट आहे.
हो, आता शेरवानच्या वेल्वेट बघा, मल्टी कलरचा आयटम. ठीक, हे बघा असा सेला वगैरे पाहिजे असतं नवरदेवाचा सेलाचा पण भेटतो व्हेरायटी.
अच्छा, नवरदेवाचे शेले पण आहे आपल्याकडे. वा, ह्याच्यामध्ये काय वेगवेगळ्या व्हरायटी आहेत का सेमच आहेत?
हो आहे ना, वेगवेगळे व्हेरायटी आहे, वेगळे वेगळे कलर आहे. हे बघा, हां साईज आहे.
साईज पण आहेत लहान मोठे, बजेटनुसार आपण खरेदी करू शकतो. बघू शकता हे नवरदेवाचे शेले छान. हे नवरीला पण वापरता येतील का?
हो वापरते ना.
नऊवारीवर वगैरे जर पाहिजे असतील फोटोशूटसाठी किंवा फेऱ्यांसाठी तर तुम्हाला नवरीचे शेले पण यांच्याकडे मिळणार आहेत आणि हे पण वापरू शकता.
आता
कॉटन आहे पुरा.
प्योर कॉटन है ये. हाँ, ये बघा, इसका ब्लाउज है, कुर्ती है, कोटी है, ऐसा कुछ बना सकते हैं आइटम, उसके लिए भी है.
ओके, खूप सुंदर असं हे फॅब्रिक आहे लखनवीमध्ये, प्युअर कॉटनमध्ये एकदम सॉफ्ट आहे. याच्यामध्ये तुम्ही कलर आणि डिझाईन बघू शकताय आणि तुम्हाला याच्यामध्ये पाहिजे तेवढं मिळतं. 1 मीटरपासून पुढे कितीही घेऊ शकता. खूप सुंदर आहे. काय मीटरपासून स्टार्ट होतं मग हे?
ही 150 पासून पुढे स्टार्टिंग आहे.
अच्छा, 150 रुपयापासून. छान आहे.
हे बघा ही कलमकारी,
कलमकारी हे ड्रेसेस वगैरे शिवायला ना?
हा हे कॉटनचा आयटम आहे.
ओके, हे काय मीटरपासून होतं सुरू मग?
इधर से ले लो. कलमकारी आपल्याकडे 150, 180, 200 असा व्हेरायटी आहे इकडे.
अच्छा, कलमकारी कुर्तीज.
कलमकारी आहे, इकत आहे, अजरक प्रिंट आहे, सगळी व्हेरायटीचं कॉटनचा कापड भेटते पीछे से.
समर स्पेशल हे सगळं.
सगळं त्यामधलंच फॅब्रिक आहे.
कलमकारी इकत है, अजरक प्रिंट, ये प्योर कॉटन मध्ये पण आपल्याकडे आइटम है. ये कॉटन का पेटीकोट है, साइज वगैरह कलर की गारंटी वगैरह फुल है, हाइट वगैरह फुल रहता है इसमें. और इसका कपड़ा चाहिए तो कपड़ा भी मिलता है अपने पास, ठीक है.
अच्छा.
हे होलसेलमध्ये 110 रुपये पासून सुरुवात असते फक्त.
अच्छा, आणि साईज याच्यामध्ये वेगवेगळे असतात का सेमच आहे?
साईज, हा साईज एकच साईज असते फ्री साईज.
ओके. आणि हे त्याच्यामधले कलर आहेत.
हां, हे बघा, याचा हे कापड आहे त्याचा.
अच्छा, कापड पाहिजे असेल तर तुम्ही कापड घेऊन जाऊ शकता. तुमचं दुकान असेल, विक्रीसाठी पाहिजे असेल क्वांटिटीमध्ये, तर तुम्ही असे बंडल टू बंडल वेगवेगळ्या कलर मॅचिंगमध्ये घेऊन जाऊ शकता.
ये घाघरा दुपट्टा ओढ़ने के लिए भी फैब्रिक है और इसका स्टॉक भी फुल है.
साडी पण बनवू शकतो.
तो का देख देख नाक है बघा सर, ये इसका पूरा मैचिंग टू मैचिंग आइटम है. अभी नया लेटेस्ट क्वालिटी है. उसका बॉर्डर पूरा हैंडवर्क का आइटम का बॉर्डर दिया हुआ है.
अच्छा.
बघा फैब्रिक बघा, हे बघा, ये म्हणजे 300 350 रुपये मीटर पर्यंत असते.
कट बॉर्डर आहे. हो, फार सुंदर आहे. काय मीटर जातं हे?
हे बघा सर, इथे सगळं हां एक नंबर साडी, फुल वर्क आहे, ऑल वर्कचा आयटम हा.
ओके, म्हणजे 1700-1800 रुपयेमध्ये साडी तयार होते पूर्ण.
का बघा, नवीन डिझाईन आला आता, आजच आलं नवीन डिझाईन चालू पण.
वाव. अच्छा, हो, फारच सुंदर आहे. हे बघू शकताय, कसलं भारी आहे.
हे बघा, याचं कलर क्वांटिटी बघा भरपूर, एक एक तागा 50-50 मीटरचा तागा आहे.
5-5, 6-6 मीटर घेऊन साड्या छान बनवू शकता तुम्ही याच्या.
साडी पण तयार करू शकते, घागरा आणि ब्लाऊज दोनों पण तयार होते.
हो, फारच मस्त आहे. क्रशमध्ये कापड आहे, सॉफ्ट आहे एकदम आणि पाहिजे तेवढ्या क्वांटिटीमध्ये मिळणार आहे. होलसेल रिटेल दोन्ही ऑप्शन अवेलेबल आहे.
हाँ, ये बटर क्या आता है अस्तर के लिए 25 रुपया तागे का रेट आएंगे और वो 20 रुपया कॉटन का अस्तर का.
अच्छा.
उसमें भरपूर कलर है, कलर चार्ट के हिसाब से भी मंगा सकते हैं. ये वेलवेट का आइटम है, बुट्टी का भी फैशन है, चल रहा है आइटम, ये फुल भरा हुआ है. और ये प्लेन साड़ियाँ का भी डिजाइन है.
अच्छा, ये प्लेन साडीज का फॅब्रिक आहे ये?
हाँ, पूरा प्लेन साड़ी का फैब्रिक है.
याच्यामध्ये वेगवेगळे कलर पण आहेत, तुम्ही बघू शकता.
और इधर का रेडीमेड का ब्लाउज का, ये साटिन का पेटीकोट का है, खुद बनाते, खुद का मैन्युफैक्चर है.
अच्छा.
साइज वगैरह फुल आएंगे और कलर वगैरह कुछ नहीं जाता, फिसकने वाली क्वालिटी नहीं, एक नंबर क्वालिटी है.
हां, क्वालिटी बेस्ट आहे.
उसमें 150 160 कलर अवेलेबल है.
अच्छा, हे बघू शकताय फॅब्रिक स्टिचिंग ची क्वालिटी बेस्ट दिलेली आहे आणि ओव्हरलॉक वगैरे केलेला आहे. सहसा असं कुठं मिळत नाही. अच्छा, आणि हे त्यामधले कलर आहेत सॅटिनचे परकर पेटीकोट. आणि फ्रेंड्स, आता आपण यांच्या थर्ड फ्लोअरला आहोत आणि यांच्याकडे इथे रेडीमेड ब्लाऊजचं सेक्शन आहे. यांच्याकडे तुम्हाला प्रीमियम क्वालिटीचे सगळे भारीमध्ये रेडीमेड ब्लाऊज मिळणार आहेत. रेडीमेड ब्लाऊज हे स्वतः मॅन्युफॅक्चरर करतात. भैया, काय स्टार्टिंग रेंजपासून आहेत आपल्याकडे रेडीमेड ब्लाऊज?
आपल्याकडे होलसेलमध्ये 200 रुपयापासून सुरुवात आहे.
अच्छा, म्हणजे प्रीमियम क्वालिटी आहे सगळे.
प्रीमियम क्वालिटी वगैरे एकदम परफेक्ट बसते, कलर वगैरे जात नाही.
ओके, म्हणजे रोड साईड मिळतात तसे नाही आहेत.
नाही, ते नाही, ते आपलं आहे नाही, फेरीच्या आयटमचं नाही, सगळं फॅन्सी शोरूम टेस्ट आहे.
ओके, सगळं शोरूम टेस्ट आहे, बुटीक टेस्ट आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे असे असणार आहेत ब्लाऊज.
हां, याच्यामध्ये एल्बो वगैरे स्लीव्ह वगैरे फुल असते.
आणि अच्छा, आणि काय साईज काय असते मग याच्यामध्ये?
साईज फ्री साईज असते, आपलं साईज ॲडजस्ट करू शकतो, म्हणजे 34 पासून 40 पर्यंत साईज बसते.
अच्छा, 34 ते 40. आणि इथे बघू शकता क्वालिटी बटन्स वगैरेची छान दिलेली आहे, फ्रंट बटन आहे त्याला.
हे बघा, असं वर्क वगैरे बघा.
अच्छा, हे वर्कचे ब्लाऊज खूप सुंदर सुंदर आहेत.
हे बघा, हे सगळं स्टॉक आपल्याकडे ब्लाऊजचं.
अच्छा, हे फॅन्सी ब्लाऊज आहेत.
हे इकडे इथं बघा सगळं फॅन्सी
हे सगळा ब्लाऊजचा स्टॉक आहे. क्वांटिटी पाहिजे तेवढ्या मिळतील तुम्हाला. आणि आता सध्या समरमध्ये अशा प्रकारचे कॉटनचे ब्लाऊज खूप चालतात, हे वाले, तर हे देखील तुम्हाला यांच्याकडे मिळणार आहेत. काय रेट असतील याचे होलसेलमध्ये?
होलसेलमध्ये 300 350 पासून सुरुवात असते.
अच्छा, आणि मार्केटमध्ये 700-800 रुपये तुम्ही ऑनलाईन जरी चेक केला तर मिळतील हे.
हो, MRP जाते.
तर तुम्हाला अर्ध्या किमतीमध्ये रेडीमेड ब्लाऊज खरेदी करायचे असतील, त्याची विक्री करायची असेल तर तुम्ही नक्कीच गणपती फॅब्रिक्स पिंपरी चिंचवड मेन मार्केटमध्ये या. तुम्हाला अशा प्रकारचे रेडीमेड ब्लाऊज करता येणार आहेत, खरेदी करता येणार आहेत. मॅचिंग रिलेटेड सगळ्या यांच्याकडे ऑप्शन अवेलेबल आहेत. फॅब्रिक पाहिजे फॅब्रिक आहे, तुम्हाला रेडीमेड पाहिजे रेडीमेड आहे. सो सगळ्या व्हरायटी तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. इथे बघू शकता हे सिक्वेन्समध्ये पण यांच्याकडे कलेक्शन आहे. थोडंसं वेगळं सिक्वेन्स आहे, कलरफुल याच्यावर सिक्वेन्स दिलेले आहेत.
वा, पेटीकोट टाके.
सो फ्रेंड्स, अशा प्रकारे आपण पिंपरी चिंचवड मेन मार्केटमध्ये असलेल्या गणपती फॅब्रिक्स या शॉपमधल्या फॅब्रिक्सच्या सगळ्या व्हरायटी बघितलेल्या आहेत. तुम्हाला जर व्यवसायासाठी खरेदी करायचं असेल, पर्सनल यूजसाठी या ठिकाणी तुम्हाला काही फॅब्रिक्स, रेडीमेड ब्लाऊज, परकर, पेटीकोट खरेदी करायचे असतील तर तुम्ही गणपती फॅब्रिक्सला व्हिजिट करा. यांच्याकडे तुम्हाला होलसेल आणि रिटेल ऑप्शन अवेलेबल आहेत. मात्र होलसेल आणि रिटेल प्राईजमध्ये थोडाफार फरक असेल, जो तुम्हाला इथे आल्याच्यानंतर कळेलच. सो आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं, पुन्हा हे पिंपरी चिंचवडचं मार्केट कसं वाटलं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि हा फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.